Good morning everyone. तुमचे पण Eyebrows एकदम पातळ झाले असतील तर हे homemade serum नक्की ट्राय करा. गॅरंटीड तुमचे Eyebrows दाट होतील. त्यासाठी एक बदाम घ्या आणि त्याला गॅसवरती पूर्ण काळं होईपर्यंत भाजून घ्या आणि त्याची कुटून छान पेस्ट बनवा आणि त्यात थोडंसं parachute oil, vitamin E capsule add करा. मिक्स करून तुमच्या आयब्रोजला लावा. एक तासासाठी ठेवा, शक्यतो रात्रीच लावा. छान तुमचे Eyebrows दाट होतील. 8-10 दिवस फॉलो करा, नक्की ट्राय करा. त्यानंतर मी माझं डेली रुटीन शेअर करते. घरातील कामे आवरून घेतले, माऊचं स्कूलसाठी आवरलं. आणि हो, हा पार्किंगमध्ये ना माऊचा फ्रेंड कुत्तो आहे, जे की ती रोज त्याच्यासाठी बिस्किट घेऊन जाते. मस्त त्यांचं छान बॉन्डिंग आहे. आणि मी जे स्क्रीन टाईम मॅनेजमेंटबद्दल दोन ट्रिक सांगितल्या होत्या, त्या तुम्ही फॉलो करताय ना? इफेक्ट झाला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. लवकरच मी तिसरी ट्रिक पण घेऊन येते. नंतर संध्याकाळी अचानक बाहेर जावं लागलं, ड्रायफ्रूट संपले होते तेच आणण्यासाठी. येताना हा गरमागरम डोसा आणि जिलेबी दिसली, मग काय राहवलंच नाही, डोसा खाल्ला आणि घरी आलो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.